श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, स्वामी भक्ती करत असताना काय काय करायचे आहे आणि काय काय करायचे नाही याबाबत आपण विचार करीत आहोत. मागील भागात आपण पाहिले की समोरच्या व्यक्तीच्या विचित्र बोलण्याचा किंवा कृतीचा आपल्यावर नकारात्मक परिणाम होतो. यातून वाचायचे कसे ह्याचा सोपा उपाय मी आज तुम्हाला सांगते. समोरची व्यक्ती तीव्र शब्दात आपली निंदा नालस्ती करत असेल किंवा अशा प्रकारचे बोलणे अथवा वर्तन करत असेल की ज्यामुळे आपल्याला प्रचंड राग यावा, अशा क्षणी आपल्याला श्री स्वामी समर्थांचा जप सुरू करायचा आहे. आपले संपूर्ण लक्ष त्या जपावर केंद्रित केले पाहिजे, तर त्या व्यक्तीच्या बोलण्याचा कोणताही परिणाम तुमच्यावर होणार नाही, तुम्हाला राग येणार नाही. आणि एकदा का तुम्हाला राग येत नाही हे त्या व्यक्तीला समजले की ती व्यक्ती आपोआपच तिचे बोलणे बंद करेल. कारण आपण कितीही आदळ आपट केली तरी सुद्धा समोरच्या व्यक्तीला काहीच फरक पडत नाही हे जेव्हा त्या व्यक्तीच्या लक्षात येते तेव्हा तिचे कारनामे आपोआप बंद करते. मंडळी, राग, द्वेष, शंका, भीती या सगळ्या नकारात्मक भावना सतत आपल्याला घेरून असतात. आपण कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा आपल्याला यश मिळत नाहीये, आपण एखाद्या रोगातून बरे होत नाहीये किंवा आपली गरिबी दूर होत नाहीये, आपले कर्ज मिटत नाहीयेत, अशा प्रकारच्या नकारात्मक गोष्टी जेव्हा सातत्याने आपल्या बाबतीत होत असतील तर त्या आपल्याच विचारांचा परिणाम आहे हे नक्की गृहीत धरावे. नकारात्मक विचार सतत धरून ठेवण्याची आपल्या मनाला सवय लागून राहिलेली असते. शंका, कुशंका आणि त्या नकारात्मक विचारांमुळे त्या सर्व वाईट गोष्टी आपल्याकडे आकर्षित होत राहतात आणि आपला पिच्छा सोडत नाहीत. म्हणून मग आपण अधिकाधिक नकारात्मक विचार करीत राहतो आणि त्या नकारात्मकतेच्या दलदलीत फसत राहतो. म्हणून कितीही अडचणी आल्या, काहीही संकटे आले तरी एकतर स्वामींचे नाव सोडू नका आणि दुसरी गोष्ट म्हणजे नकारात्मक विचारांना पूर्ण फाटा द्या. या मंडळी, याबाबत श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र फार उपयोगी होतो बरं का. तारक मंत्रात निशंक हो, निर्भय हो म्हणाले असे आपल्या मनाला समजावून सांगितले त्याचा परिणाम आपल्या अव्यक्त मनावर होतो आणि हळूहळू परिस्थिती सुधारते. हा अनुभव आहे बरं का. तर आत्तापासूनच तसा प्रयत्न सुरू करा. काही काळात तुम्ही या सर्व गोष्टींमधून बाहेर पडाल. श्री स्वामी समर्थ तुमच्या मदतीला नक्की धावतील. रोज सकाळी उठल्यानंतर सगळ्यात प्रथम आपल्या दोन्ही हाताचे तळवे आपल्यासमोर घ्या आणि त्यात पाहत असे म्हणा की मी श्री स्वामी समर्थांचा किंवा स्वामी समर्थांची प्रिय आहे. त्यांचे माझ्यावर मुलासारखे प्रेम आहे. मला त्यांनी अत्यंत आनंदात ठेवलेले आहे. माझ्याकडे सुख समृद्धी, पैसा, ऐश्वर आणि आयुरारोग्य भरपूर आहे आणि याबाबत मी श्री स्वामी समर्थांचा धन्यवाद मानतो. अशा प्रकारची प्रार्थना 3 वेळा आवर्जून केली तर रोजच्या तुमच्या दिनचर्येत बदल होईल आणि दिवसभर सकारात्मक विचार मनात येत राहतील आणि तुमच्या संपूर्ण जीवनात प्रचंड परिवर्तन घडेल. तर मंडळी, आता आपल्याला अक्कलकोटमध्ये जायचे आहे. आपण बाळाप्पा महाराजांची कथा ऐकतो आहोत. तर बाळाप्पा महाराज आणि श्री स्वामी समर्थांची भेट झालेली आहे. गुरु आणि शिष्याच्या भेटीचा अत्यंत आनंदायी सोहळा मागील भागात आपण ऐकला. स्वामींची भेट झाल्यानंतर बाळाप्पांनी तक्षणी ठरवले की हीच माझी गुरुमाऊली, आपले जन्ममरणाचे फेरे चुकवण्याचे काम आपली हीच गुरुमाऊली करणार आहे. त्यामुळे आता या गुरुमाऊलींचे चरण सोडायचे नाहीत. अगदी ज्ञानेश्वर माऊली म्हणतात तसेच आनंदाचे डोही आनंद तरंग अशी अवस्था बाळाप्पा महाराजांची झालेली होती. आता आजन्म स्वामींची चाकरी करायची हे त्यांनी ठरवलेच होते. बाळाप्पा ज्या ठिकाणी उतरले होते ना, त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर एक श्रीमंत गृहस्थही उतरलेले होते. बिराडी गेल्यानंतर बाळाप्पा त्या गृहस्थांना भेटले तेव्हा त्यांनी सांगितले की स्वामींसाठी मी नैवेद्याचे ताट करून ठेवले आहे, आपण ते स्वामींना नेऊन द्यावे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे बाळप्पांनी नैवेद्याचे ताट घेतले आणि ते स्वामींच्याकडे परत गेले. स्वामींना नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण अन्नाचा घास खायचा नाही असे त्यांनी ठरविले होते. पण जाऊन पाहतात तो स्वामी तिथे नव्हतेच. मधल्या वेळात श्री स्वामी समर्थ राजवाड्यात महाराजांच्याकडे गेले होते आणि तिथे सामान्य भक्त मंडळींना परवानगी नव्हती, म्हणून मग बाळाप्पा पण मी बाहेरूनच नैवेद्य दाखवला आणि ते पुन्हा बिराडी आले.
मंडळी, बाळप्पांचे पुढे काय झाले हे सांगण्यापूर्वी आपल्याला स्वामींची आणखीन एक भक्त सुंदराबाई हिची कथा सांगितली पाहिजे. ही सुंदराबाई नक्की कोण होती, ती स्वामींच्याकडे कशी आली आणि तिने पुढे काय रंग उधळले याच्या सर्व कथा आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण ते पुढील भागात. सध्या मात्र आम्हाला निरोप द्या. यापूर्वी मी सांगितलेल्या